दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
माणूस हा कायम विद्यार्थी असतो. त्यामुळे आपले शिक्षण हे कधीच संपत नाही आणि संपणारेही नाही. आज जग बोटाच्या क्लिकवर जवळ आले आहे. त्यामुळे ज्ञानाची अनेक द्वारेही खुली झाल्याने विद्यार्थ्यांनी या ज्ञानाचा वापर करून यश संपादन करावे, असे प्रतिपादन अजित वॉटरस्पोर्ट्सचे उद्योजक अजित आचरेकर यांनी येथे बोलताना केले.
प्रतिस्पर्धी निर्माणच होत आहेत. तुम्ही असं समजू नका की मी एवढं शिकलोय आणि माझ्यासमोर कोणच नाही आहे, असं नाही आहे. तुमच्या पुढे कोण ना कोणतरी तयार होणारच आहेत आणि होतच राहणार. तुम्ही प्रत्येक वेळेला खालीच जाणार, प्रत्येक वेळेला वर जायचा प्रयत्न करत आयुष्यभर प्रयत्न करायचा आहे. आज मी एवढं शिकलो म्हणून मला इथे थांबायचं नाही आहे. प्रत्येक वेळेला शिक्षण हे घेतच राहायचं आहे. ते कुठच्याही परिस्थितीतलं शिक्षण होतं. तुम्हाला जे काय करताय, मी वेल्डिंग शाळा झाल्यानंतर वेल्डिंग केली, कॉलेजसुद्धा केलं, वेल्डिंगपर्यंत थांबलो नाही, कारण नाही जमलं ते करण्यासाठी. पुढे पुढे व्यवसाय म्हणून काहीतरी स्वीकारायचा होता, कुठेतरी थांबायचं होतं, पण थांबून मिळत नाही, करतच राहायचं आहे. मग शिक्षण हे घेतच राहायचं. शिक्षण कधीही संपत नाही आहे. वयाच्या शेवटच्या क्षणापर्यंत तुम्हाला शिक्षण घ्यावंच लागणार, कुठच्याही थरातलं असू दे ते घ्या आणि स्वतःची प्रगती करण्यापासून स्वतःला कधी रोखू नका, पुढे जात राहा. ओके, धन्यवाद.
ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय. सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क 9021849525, 8108416150, 7588365872. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. मालवण येथील भंडारी एज्युकेशन सोसायटी हायस्कूलमध्ये जागतिक युवा कौशल्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे चेअरमन सुधीर हेरेकर, युवा उद्योजक अजित आचरेकर, ब्लू लाईन्स रेफ्रिजरेशनचे मालक उद्योजक अनंत मयेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी वामन खोत, मुख्याध्यापक HB. Tiwale sir, MSAT IBTच्या नेहा गवंडे, दर्शना मयेकर, ग्रंथपाल प्रफुल्ल देसाई हे उपस्थित होते. यावेळी अनंत मयेकर यांनी विद्यार्थ्यांनी आपल्या आवडीचे क्षेत्र निवडताना त्यात करिअर करा असे सांगितले. तर वामन खोत यांनी एखाद्या क्षेत्रात करिअर करण्यासाठी त्या क्षेत्राची आवड पाहिजे. आवडीच्या क्षेत्रात उतरणे हीच खरी मनुष्याची प्रगती असते. त्यामुळे तुमच्या आवडी व तुमच्यातील कौशल्य प्रत्येक टप्प्यानुसार विकसित करत राहा असे ते म्हणाले.
लाख रुपये पगार घेतोय. कमी त्यांचा संबंध वेल्डिंगला. तुमचं किती कौशल्य ओतून काम करता तुम्ही, वेल्डिंग मध्ये किती स्पेशल असता, किती तुम्ही बहरताय. इतर पण वेल्डिंग करता, तर तुम्ही केलं वेल्डिंग जर बघितलं एखाद्या स्किलबाज लोकांनी वेल्डिंग मध्ये, तर तुम्हाला आपल्याकडे आज स्टार्टअप मोदीने भारतामध्ये विमान बनवण्याच्या कारखान्यात, सगळ्या प्रकारच्या कारखान्यात वेल्डर मागे जाहिरात आली होती. पगार बघितलं तुम्ही डोळे चार पडाल. पगार स्किलबाज असे साधे नाही आहे. वेगवेगळ्या प्रकारचे वेल्डिंग त्यांना माहित आहे. वेल्डिंग आपले अल्युमिनियम त्याच्यावर करतात वगैरे, हे वेगवेगळ्या प्रकारचे वेल्डिंग हजार प्रकारचे आहेत. तुम्ही किती स्किल घेताय पुढे जाऊन, पुढे जाऊन, पुढे जाऊन, आणि लोक तुम्हाला ट्रेन करण्यासाठी असतात. एखाद्या त्यात आवड असेल, सगळे जाणार नाही.
प्रत्येक क्षेत्रामध्ये आवड लागते आणि मनुष्याची प्रगती कुठे आहे सांगू का तुम्हाला? प्रत्येक व्यक्तीची प्रगती कुठे आहे? तर प्रत्येक व्यक्तीची प्रगती आहे त्याच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये तो उतरला पाहिजे. दुसरा जातो म्हणून मी नाही, दुसरा रिक्षा चालवतो म्हणून मी नाही, दुसरा इंजिनियर झाला म्हणून मी नाही होणार. ते कौशल्य तुमच्याकडे पाहिजे. तो वकील गेला म्हणून मला तुला बोलणं जमत नाही, वकील काय करणार तू?
फॅन लाव.
तुझं क्षेत्र वेगळं आहे, तू ओळख, स्वतःला ओळख. स्वतःची ओळख होणं हे फार महत्वाचे आहे आणि हे ह्याच वयात तुम्हाला करायचे आहे.
यावेळी श्री खोत सर यांच्या हस्ते अजित आचरेकर यांचा तर श्री हेरेकर यांच्या हस्ते अनंत मयेकर यांचा सत्कार करण्यात आला. शेवटी नेहा गवंडे यांनी आभार मानले. यावेळी मालवण शहरात युवा कौशल्य दिनाच्या निमित्ताने जनजागृती फेरी काढण्यात आली, तर पाककला स्पर्धा तसेच निबंध स्पर्धा घेण्यात आली. No. 1 Nirdhar news, Malvan.